नमस्कार मंडळी, मी पायल आणि माझ्या सिंपल सुंदर जगात तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा हा व्लॉग माझ्या डोहाळ जेवणाच्या तयारीचा आहे. खूप जण विचारत होते सगळं रेडी आहे का? त्यात मला सगळ्या गोष्टी स्वतः बनवायच्या होत्या, त्यामुळे सर्व वस्तू कशा काय बनतील, टाईममध्ये सगळं पूर्ण होईल का नाही याचं खूप टेन्शन होतं. सुरुवातीलाच एक वस्तू पूर्ण करण्यासाठी मला 3 दिवस लागलेले, त्यामुळे तर आणखी टेन्शन वाढलं. पण काल बहीण आल्यानंतर आज बऱ्याच वस्तू आम्ही बनवून पूर्ण केलेल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच रुखवताची तयारी, DIY काम, खाण्याच्या वस्तूचं पॅकिंग, शेला, ओटी रुमाल, आईबाबा बॅच अशा सर्व वस्तू कशा बनवल्या आणि हे बनवत असताना काय काय गोंधळ झाला हे सर्व पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तयारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा गोंधळही एन्जॉय करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्लॉग. आजकाल कोणताही कार्यक्रम असो, लग्न वा डोहाळ जेवण, त्यामध्ये रुखवत बनवणे याची एक वेगळीच एक्साइटमेंट असते. आणि तसं पाहिलं तर या सर्व वस्तू बाजारातही रेडीमेड मिळतात, पण या वस्तू घरी स्वतःच्या हाताने बनवण्यात एक वेगळीच मजा आहे, एक वेगळाच आनंद असतो. आणि हाच आनंद अनुभवण्यासाठी मी ही सर्व वस्तू DIY पद्धतीने बनवायच्या असं ठरवलं होतं. सुरुवातीला वाटलं सोपं आहे सगळं, आपल्याला बनवता येईल, पण जसजसं काम सुरू झालं तसं कळलं DIY म्हणजे do it yourself तर आलंच, पण यामध्ये पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण एक शेला बनवायलाच मला पूर्ण 3 दिवस लागलेले. यानंतर मात्र मी बहिणीला मदतीसाठी बोलवून घेतलं, कारण कार्यक्रम तोंडावर आला होता आणि अजून भरपूर तयारी बाकी होती. पहिलं तर खाण्याच्या वस्तूचं पॅकिंग करून घेतलं. प्रत्येक पॅकेट नीट, स्वच्छ आणि प्रेमानं भरलेलं असावं असं वाटत होतं. पण प्रेग्नन्सीमध्ये खाणं डोळ्यासमोर आलं की क्रेविंग काय शांत बसते होय? त्यामुळे एकीकडं पॅकिंग चालू होतं आणि दुसरीकडं त्याचं टेस्टिंगही चालू होतं. असो, त्यात प्रेग्नन्सीमध्ये थोडं जरी एक्स्ट्राचं काम निघालं तर थकवा लगेच जाणवतो, पण हे करताना मन मात्र खूप आनंदी होतं. डोहाळे जेवण म्हणजे फक्त कार्यक्रम नाही, तो एक संस्कार आहे. त्यामुळे शेला, ओटी रुमाल प्रत्येक गोष्ट करताना मला आईपणाची भावना अनुभवायची होती. त्यामुळे त्या दोन्हीवर मी मातृत्व ठळकपणे दिसून येईल याकडे लक्ष दिलेलं. त्यावरचे कोट, डिझाईन, इमेज सर्व काही प्रेग्नन्सी आणि मदरहूड स्पष्ट करेल असं निवडलेलं, कारण हेच मला त्या दिवशीच्या फंक्शनचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनवायचं होतं. आईबाबाचे बॅच बनवताना तर मी खूप भावूक झालेले. मी आई होणार ही कल्पनाच किती इमोशनल वाटते आणि अशा चोर ओटी किंवा डोहाळ जेवणाच्या निमित्ताने आपले त्यासाठीचे होणारे कौतुक पाहून तर स्पेशल फिलिंग येणारच ना. हे बॅच मार्केटमध्येही मिळतात की, पण ते आणून फक्त लावणे आणि स्वतःच्या हाताने बनवून लावणे यामधला इमोशनचा फरक मी शब्दात नाही सांगू शकणार. ज्यांनी हे इमोशन फील केले त्यांना नक्की समजेल मी काय आणि कशाबद्दल बोलाले.
कोणत्याही कार्यक्रमची अशी तयारी करताना सगळीकडे एक गोष्ट मात्र नक्की होते, कामं अचानक वाढतात. आधीच आहे ती कामं संपवण्याचं लोड असतं, त्यात अशी एक्स्ट्राची कामं निघाली की आणखी टेन्शन येतं. पण हेच मोमेंट फनही देऊन जातात. आमचाही फन बघा, गडबडीत डिंक सांडला आणि काम वाढलं. पण त्या क्षणी वाटलं, डोहाळजेवणाची तयारी यशस्वी होणार, कारण थोडा गोंधळ झाल्याशिवाय कोणतेच काम पूर्ण होत नाही. यानंतर आणखी एक गोंधळ म्हणजे गाण्याचे कन्फ्युजन, सगळ्यात अवघड भाग.
नवकी ही चाहूल.
इवलस पाऊल.
इवलस पाऊल का
इवलं पाऊल. नवखी चाहूल इवलं पाऊल असं आहे ते. तू ही लिहिलीस त्याच्यात.
अगं तसं काय ते नवखी ही चाहूल इवलं ते पाऊल राधा येणार की कान्हा.
रुजलेला अंकुर फुलणार ग, आई तू बाबा मी होणार ग, कुणी येणार ग, असं लिहायचं. अगं ते गाण्यातच बोल लिहायचं आहे.
नाही, मी म्हणाले की नाही, हे वेगळं गाणं आहे. नवखी ही चाहूल राधा की येणार कान्हा.
पाहिलं ना, आम्ही दोघी एकाच गाण्याबद्दल बोलत होतो, पण कडव्यांमध्ये एवढं कन्फ्यूज झालं की बस काही विचारू नका. शेवटी एक ठरवलं आणि त्याप्रमाणे स्टिकर लावून घेतले. पण क्राफ्टच्या किंवा अशा DIY वस्तू बनवताना हीच खरी मजा असते. याने घर थोडंसं अस्ताव्यस्त होतं, पण आपल्या कल्पनेत असणारी वस्तू जेव्हा आपण स्वतःच्या हाताने बनवून तयार करतो आणि पाहतो, त्याचं समाधान काही वेगळंच असतं. शिवाय रुखवत म्हणजे केवळ भेटवस्तू नाही, ती आई आणि बाळासाठी दिलेला आशीर्वाद असतो. म्हणूनच ठरवलं होतं की या रुखवतामध्ये माझ्या भावना आणि मेहनत दोन्ही असाव्यात. शिवाय हाताने काहीतरी बनवताना आपले मनही शांत राहतं आणि वेळ कसा जातो समजत नाही. आणि तयार झालेली वस्तू पाहून वाटतं, यामागे वेळ, प्रेम आणि खूप सारा संयम आहे. कधी हाताला गोंद लागतो, कधी काही बिघडतं, पण प्रत्येक चूक पुढच्या वस्तूला परफेक्ट बनवते. अशा प्रकारे आजचा दिवस थकवणारा होता, पण मनातून खूप समाधान देणारा. ही तयारी म्हणजे फक्त कार्यक्रमाची नाही, तर येणाऱ्या बाळासाठी एक सुंदर आठवण आहे. जर तुम्हाला ही तयारीचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक व कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्लॉगमध्ये याच डोहाळजेवणाचे खास क्षण शेअर करीन. तोपर्यंत बाय.